रामा उष्ण उदक बरवे. वास नाही लावणी रक्षा दंत धुवा बरवे. काकडा झाला रामा आता उठावे, रामा आता उठावे. वैदेही सदर्शन देवा दासीसी द्यावे. माया माझी रुमाल घेऊन चरणासी, रामा घेऊन चरणासी. अनुभवारसा घेऊन पहा आपुल्या वदनासी. पंचविषय मिळून केले आटे वधू दासी, रामा आटे वधू दासी. शांती वेल दोडे घाली मधुर शर्करेसी. वैराग्याला चूर्ण टाकिले केशर रंगासी, रामा केशर रंगासी. विवेकाचा भरुणी प्याला अनिला नैवेद्यासी. काकडा झाला रामा आता उठावे, रामा आता उठावे. वैदेही सदर्शन देवा दासीसी द्यावे. घरच्या कण्या भक्षिता मी तू पण त्यजिला, रामा मी तू पण त्यजिला. मुठभर पोहे खाऊन दिदले राज्य विप्राला. शबर सीतेसी पावन केले भक्ती पर तुझला, रामा भक्ती पर तुझला. द्रौपदीचे भाजीपाला आवड बहु तुझला. गोपाळाच्या शिळा शिदोरा खाशील तू काला, रामा खाशील तू काला. या दासाचे दास किंकरे प्रार्थितसे तुझला. काकडा झाला रामा आता उठावे, रामा आता उठावे. वैदेही सदर्शन देवा दासीसी द्यावे. रवी दोर घेऊन हातात, रामा घेऊन हातात. सारा सार मन मंतुनिया काढे नवनीत. शुद्ध कांचना सद्भक्तीच्या घालून वाटीत, रामा घालून वाटीत. प्रेमरसाची खडी साखरे केली मिश्रित. आता भक्षा जानकीनाथा करुणी भावार्थ, रामा करुणी भावार्थ. पतित पावन कृष्णनाथा राहे निवांत. काकडा झाला रामा आता उठावे, रामा आता उठावे. वैदेही सदर्शन देवा दासीसी द्यावे. चला जाऊ वृंदावना रे कान्होबा, चला जाऊ वृंदावना. गोप गोपी जमलेत कान्हा, चला जाऊ वृंदावना. चला जाऊ वृंदावना रे कान्होबा, चला जाऊ वृंदावना. गोप गोपी जमलेत कान्हा, चला जाऊ वृंदावना.
आम्हाला माहितच नाही 16 नंबर दोनदा कबड्डी केलं तर आमच्याकडं नाही, आमच्याकडं नाही करायला माहिती.
कृष्णा लागी आवडी. जय तुळशी जय तुळशी मानव बोलता वदनी, मानव बोलता वदनी. ऐकून यमदूत बहुदूर पळतील दिशा उलंगोनी, पळतील दिशा उलंगोनी. अतिप्रिय बुक्का प्रीती करी बोळ्या भाविका, नामापद पंकज पादुका शिरी मस्तकी वंदितसे, शिरी मस्तकी वंदितसे. जय तुळशी जय तुळशी मानव बोलता वदनी, मानव बोलता.